Shri Swami Samarth. तर स्वामींचा हा मंत्र 2 वेळा शांत मनाने याचा जप कर. तुझ्या जीवनात खूप संकट जे आहेत ते नाहीसे होतील. तुझ्या मार्गाला आलेली सर्व संकटे व अडचणी दूर होतील. स्वामी काय सांगतात हे तू नीट ऐक. स्वामी सांगतात, दुसऱ्यांची मदत केल्याने आपलं चांगलंच होतं आणि दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलंही वाईटच होतं. म्हणून आता तू ठरव का तुला कर्म चांगले करायचे आहे की वाईट. दुसऱ्यांना जर का तू फसवून 2 मिनटं आनंदात राहशील, पण तुला जे तुझे जे कर्म आहे ते शेवटच्या श्वासापर्यंत भोगावे लागतील. म्हणून आता तू ठरव का तुला कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे आणि कसे कसे कर्म करायचे आहे. म्हणून जितके चांगले तू कर्म ठेवशील तितकं तुझं चांगलं होणार आहे, तितकं तुझ्या वाटेला सुख येणार आहे. तुझे जर का कर्म चांगले असतील तर तुझं चांगलंच होईल आणि जर का तुझे कर्म वाईट असतील तर स्वतः परमेश्वरसुद्धा तुझं चांगलं करणार नाही. म्हणून आता तुझ्या हातात आहे का तुला तुझे कर्म सुधरवायचे आहे का जे केलेले कर्म अजून बिघडवायचे आहे. म्हणून तू एक गोष्ट कायम लक्षात ठेव, स्वामी तुझ्या सोबतच आहे. जर का तू चांगले कर्म केली तर स्वामी तुझ्यासोबत आहे आणि जर का तुम्ही वाईट कर्म केली तर स्वामी तुझ्यासोबत नाही आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेव. तुझ्या वाटेला आलेले संकट स्वामी स्वतःवर घेतील, पण तेव्हाच जेव्हा तू दुसऱ्यांचं दुःख समजू शकतो, दुसऱ्यांना मदत करू शकतो. आता तू ठरव का तुला काय करायचं आहे. हा संदेश तुला ऐकल्याने कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांग आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की कर, कारण स्वामींचे असे संदेश तुला या चॅनलद्वारे समजणार आहे. स्वामी म्हणतात, दुसऱ्यांचं दुःख जर का आपल्याला समजत असेल तर आपलं पुढं जाऊन कधीही वाईट होणार नाही. आपण एक चांगला माणूस आहोत याची जाणीव आपल्याला होते.
जेव्हा आपण दुसऱ्यांचं दुःख जाणून घेतो, समजून घेतो, दुसऱ्यांचा चांगला विचार केल्याने आपलंही चांगलंच होतं. तुझ्या हातातलं कोणी हिसकावू शकतं, पण नशिबातलं नाही. कारण कष्टाचं कधी संपत नाही आणि हरामाचं कधी पुरत नाही. कष्ट करून मोठा हो. या जीवनामध्ये तोच मोठा होतो जो प्रामाणिकपणाने कष्ट करतो. आत्ता प्रयत्न केला तर लगेच फळ भेटेन असं नाही. जितकी तू मेहनत करशील, जितका तू संयम ठेवशील, तितकंच लवकर तुला यश प्राप्त होईल, तुला यश भेटेल. आज तू मेहनत केली आणि उद्या तुला फळ भेटलं असं नाही, कारण तुझ्या वाटेला आलेले यश तुला भेटणारच आहे, पण तेव्हाच जेव्हा तू प्रामाणिकपणाने प्रयत्न करशील, प्रामाणिकपणाने कष्ट करशील. देवाच्या घरामध्ये देर आहे पण अंधेर नाही. म्हणून आज मेहनत केली तर उद्या तुला फळ भेटेन असं समजू नको. लगेच प्रयत्न केल्याने लगेच फळ भेटत नाही. संयम ठेव, तुझाही दिवस येईल. स्वामी सांगतात, जीवनामध्ये तोच मोठा होतो जो दुसऱ्यांचं दुःख समजू शकतो, दुसऱ्यांना वेळेवर मदत करतो, दुसऱ्यांच्या बद्दल चांगलं बोलतो. पण हा, जर का तुला कोणी बघून दरवाजाची कडी लावत असेल तर स्वामी म्हणतात त्याला जाणीव करून दे का कडी दोन्ही बाजूला असते. जर का तुला हा संदेश समजला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिही.